नमस्कार मंडळी, आज तारीख आहे 22 एप्रिल 2024. हा एक पॉईंट आहे इथे अंडरग्राऊंड पाईपचा, जो पंपापासून इथपर्यंत येतो. या पाईपला पुढे दुसरा पाईप जोडून साधारणपणे हे जे माड आहेत, 1, 2, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा सातवा, असे ह्या एका पॉईंटवर 7 माड आपण त्यांना पाणी लावतो. आणि असे 6 पॉईंट्स आपण सगळीकडे केलेले आहेत. सगळ्या पूर्ण ह्या जागेमध्ये म्हणून 6 पॉईंट्स आहेत ज्यातनं आपण माडांना पाणी लावतो. तर सुरुवातीला जेव्हा पाणी चांगलं असतं विहिरीमध्ये, तेव्हा एका वेळेला जेव्हा झाडांना पाणी लावायला आपण सुरुवात करतो त्यावेळेला 6च्या 6 पॉईंट्समधनं सगळे माड शिपून होतात, म्हणजे त्यांना पाणी लावून होतं. परंतु जसं पाणी खाली उतरत जातं तसं एका दिवशी 2 पॉईंट किंवा 3 पॉईंट, मग दुसऱ्या दिवशी उरले 3 पॉईंट, असं करत करत आत्ता अशी परिस्थिती आहे की एका दिवशी एकच पॉईंट होतो, ज्याच्यामध्ये हे 5, 6, 7 जे काही माड असतील ते त्यांची तळ म्हणजे त्यांचं जे मुदा आहे त्या मुदात ओलसरपणा येईल इतकंच पाणी आपल्याला सोडायला मिळतं. ही आहे परिस्थिती 22 एप्रिल 2024ची. अजूनही आपल्याला एक महिनाभर काढायचा आहे. या महिन्याभरामध्ये नंतर नंतर अशी परिस्थिती होईल की दिवसाला जेमतेम 1 किंवा 2 माडच त्यांना पाणी आपण देऊ शकतो. नंतर परत पाणी खाली जाईल, परत वाट बघून दुसऱ्या दिवशी आपण परत पुढच्या माडांना पाणी द्यायचं, असं नियोजन आपल्याला एक साधारण महिनाभर काढायचं आहे. आता हे एप्रिलचे 8 दिवस आणि अख्खा मे महिना, 5, 6 किंवा अगदी 10 जूनपर्यंत कदाचित पाऊस येईल, तोपर्यंत हे माड आपल्याला कसेबसे त्यांना पाणी देऊन तगवायचं आहे. माडासोबतच काही अननसाची झाडं आहेत, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. केळीची छोटी छोटी रोपं आहेत, चिकूचं एक झाड आहे. तर ह्या झाडांना थोडं थोडं पाणी तरी मिळेल शेवटपर्यंत अशी आपण अपेक्षा करूया, जेणेकरून पावसाळा येईपर्यंत ही सगळी झाडं व्यवस्थित उभी राहू शकतील. एकदा पावसाळा सुरू झाला की पुढचे 4 महिने आपली विवंचना मिटेल आणि मग साधारण नोव्हेंबरपासून आपण पुन्हा एकदा त्यांना पाणी द्यायला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.